त्यांचे क्लब आहेत, सगळे दोन नंबर धंदे आहेत, माणसं ये जा करतात. आमचे माणसं आहेत, आमचे हाफ मर्डरची केस आहे, आमचं कोण काय बिघडू शकत नाही.
यापुढे माझ्या पप्पांना काय झालं?
आता मला घरी पण जायला भीती आहे.
यापुढे माझ्या पप्पांना काय झालं?
ते मांडी थपटणं ही चाल, मांडी थपटणं ही चाल. याच्या पुढं काय झालं केलं, याच्या पुढं काय झालं केलं.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. बुधवार पेठेतील सम्राट चौक परिसरात घरासमोर क्रिकेट खेळण्यावरून झालेल्या किरकोळ वादातून संपूर्ण कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. फिर्यादी आशा अनिल लोंढे यांनी दिलेल्या माहितीनुसार, आमच्या घरासमोर क्रिकेट का खेळतो असे म्हणत आरोपींनी दंड थोपटलं आणि त्यानंतर हल्ला चढवलाय. या प्रकरणी आकाश प्रल्हाद शिंदे, अश्विन प्रल्हाद शिंदे, प्रकाश प्रल्हाद शिंदे आणि यशराज नागेश शिंदे सर्व राहणार बुधवार पेठ, सम्राट चौक, सोलापूर अशा चार जणांवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा भारतीय दंडविधानाचा कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक, दोन, तीन, पाच तसेच अल्पवयीन न्याय संरक्षण कायद्याअंतर्गत नोंदवला गेलाय. मारहाणीत परिवारातील पती, पत्नी आणि दोन मुले जखमी झाली असून त्यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक नागेश येळे हे करीत आहेत. या प्रकरणामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलंय.
मी सम्राट चौकात राहते. आजच मी शेतावरून काम करून आलो. नवरा बायको मुलगा दारात खेळत असताना मुलगा दारात का खेळाला म्हणून आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे माझ्या नवऱ्याला बेदम मारहाण केलेत, मला मारलेत, माझ्या दोन मुलांना मारलेत गेलेत. त्यांनी गुंडशाही एवढी करतेत बेहिशोब. आम्ही करून खाणारी माणसं आहेत, त्यांचे क्लब आहेत, सगळे दोन नंबर धंदे आहेत, माणसं ये जा करतात. आम्ही गोरगरीब माणसं कसं करायचं? लय त्यांचे एवढं अन्याय करतात त्यांनी, आम्हाला जगायची भीती वाटायली त्यांच्यासमोर. त्यांनी आमचे माणसं आहेत, आमचे हाफ मर्डरची केस आहे, आमचं कोण काय बिघडू शकत नाही, काय करायचंय करा. आता मला घरी पण जायला भीती आहे की तू आली की तुम्हाला सगळ्याला खलास करतो म्हणून दारात उभारलेत. आम्ही शेताला सकाळी उठलं की संध्याकाळी येतो, घरात मुलं असतात घरातच. आता घरात सोडून जायची पण भीती आहे, कधी काय होईल काय सांगता येत नाही. त्यांची लय हुकुमशाही चालू आहे, त्यांनी भीत नाहीत असं दाखवायला. मी चौकीला येताना पण कुठं जायचं जावा तुम्ही, कसं घरी आल्यावर काय करतो बघा म्हणाले. आता मी कुठं जायचं आणि ह्याच्या पुढं काय झालं त्यांनी जबाबदार असतील.
आकाश शिंदे आणि अश्विन शिंदे दोघांपासून आम्हाला जीवाला धोका आहे. माझ्या कुटुंबाला त्यांच्या घरापासून धोका आहे. मी इकडं आले तरी पण माझ्या घरी जाऊन शिवीगाळ, दारात उभारून वरडावरडी, मांडी थापटणं ही चालूच आहे त्यांचं.
माझे पप्पा शेतावरून आल्यावरती त्यांना बेदम मारहाण केली आहे. माझा भाऊ क्रिकेट खेळत होता तर त्याला का क्रिकेट खेळला म्हणून दारात आमच्या मारले. माझ्या पप्पांना अश्विन शिंदे आणि आकाश शिंदे या दोघांनी मिळून बेदम मारले. यापुढे माझ्या पप्पांना काय झालं तर याची जबाबदारी त्या दोघांची असेल.